सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना पहिल्यांदाच सांगू इच्छितो की आता नजीकच्या काळातच विधानसभा निवडणुका महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर आलेल्या आहेत आणि पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगतोय आणि आजही मी माझ्या भूमिकेशी, मी माझ्या पक्षाच्या भूमिकेशी ठाम आहे की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढवणार आहे आणि आमच्या उमेदवार या अर्चनाताई घारे असणार आहेत. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच मतदारसंघ आम्ही हक्काने मागतोय आणि ताकदीने लढवण्याची आमची क्षमता आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात म्हणूनच आमची जाणीव जागर यात्रा सुरू करतोय. दिनांक 16 ऑगस्टपासून जवळपास 700 किलोमीटरची ही यात्रा राहील. 3 तालुके, 150 गावं आणि जवळपास 30 दिवस ही यात्रा प्रत्येक गावातून जाईल. दिवसाला 8 ते 10 गावं आमच्या पक्षाच्या उमेदवार, महाविकास आघाडीच्या उमेदवार अर्चनाताई घारे या प्रत्येक गावात जातील, तिथल्या लोकांशी संवाद साधतील. आमचा दरबार नसेल, आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत. आम्ही लोकांना आपल्यापर्यंत यायला भाग पाडत नाही आहोत. याचं कारण असं आहे की गेले 15 ते 20 वर्ष इथले स्थानिक आमदार जे आहेत दीपक केसरकर, हे लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याला पूर्णपणे असमर्थ ठरलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळी भावनिक साथ घालायची, त्या निवडणुकीत निवडून यायचं आणि नंतर मतदारांना आणि लोकांना वाऱ्यावर सोडून द्यायचं आणि निवडणूक आली की परत कधी शरद पवार साहेबांवर दोष द्यायचा, कधी उद्धव ठाकरेंवर दोष द्यायचा, कधी नारायण राणेंवर दोष द्यायचा आणि फक्त निवडून यायचं काम करायचं आणि निवडून आल्यानंतर त्या लोकांकडे बघायचं सुद्धा नाही. आणि आता ज्यावेळी निवडणुकीला केवळ 1-2 महिने फक्त उरलेले असताना कोणाला आर्थिक मदत कर, कोणाकडे जा, कुठल्या तरी कार्यक्रमाची भूमिपूजन कर, एवढं प्रोग्राम हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्याच्यासाठी ही यात्रा राहील. प्रत्येक तालुक्याचे विषय वेगवेगळे आहेत.
दोडामार्ग तालुक्याचे विषय वेगळे आहेत, सावंतवाडीचे वेगळे आहेत आणि वेंगुर्ल्याचे वेगळे आहेत. बऱ्याच गावात आजही दळणवळणाची सोय नाही, विजेची सोय नाही आहे, रस्ते नाही आहेत, शिक्षणाचा प्रश्न प्रचंड गंभीर झाला आहे शिक्षण मंत्र्यांच्याच मतदारसंघात. हे सर्व प्रश्न लोकांकडे जाऊन लोकांबरोबर चर्चा करून, आपल्यापैकी प्रत्येकाला हे माहीत आहे की नजीकचं सरकार हे आमचंच येणार आहे, महाविकास आघाडीचंच सरकार आता येणार आहे 1-3 महिन्यात. त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न जे काही असतील ते सोडवण्यासाठी आत्तापासून प्रयत्न करण्याची जी गरज आहे त्याची सुरुवात म्हणून ही आमची यात्रा आहे. बरेच दिवस असं म्हटलं जात होतं की केसरकरांना पर्याय नाही, पर्याय नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच्या पक्षाने एक उच्च विद्याविभूषित दूरदृष्टी असलेल्या महिला नेत्यांचा पर्याय सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या लोकांच्या जनतेसमोर आम्ही ठेवत आहोत आणि त्याच्यासाठी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक व्यक्तीच्या बरोबर संवाद साधण्यासाठी ही यात्रा आम्ही सुरू करतो आहोत. दिनांक 16 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपर्यंत वेंगुर्ल्यात ही यात्रा चालेल. त्याच्यानंतर 21 ते 24 ऑगस्टपर्यंत दोडामार्गला ही यात्रा चालेल आणि 28 ऑगस्ट ते 3 सप्टेंबरपर्यंत सावंतवाडी तालुक्यात ही यात्रा चालेल. प्रत्येक मतदारसंघातलं एक एक गाव कव्हर करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आमच्या पक्षाचे नुसते या विधानसभा मतदारसंघातील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला महिला आमदार निवडून येण्यासाठी या यात्रेत सहभागी होणार आहेत आणि गावागावात जाऊन त्या त्या संबंधित लोकांशी चर्चा करून आजपर्यंत गेल्या 15 ते 20 वर्षात जे झालं नाही, लोकांना आपल्यापर्यंत येण्याला भाग पाडलं जात होतं, पण आम्ही सर्वप्रथम लोकांकडे जातोय, जनतेपर्यंत पोचतोय की तुमचे प्रश्न काय आहेत. एवढी वर्षही त्या प्रश्नाला आजपर्यंत हातच घातला गेला नव्हता. प्रत्येक गावाचे प्रश्न वेगळे आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत हे आम्हाला लोकांना दाखवून द्यायचं आहे आणि म्हणून आम्ही ही यात्रा सुरू करतोय. पक्षाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभेला आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने सावंतवाडीपासून ते चिपळूणपर्यंत सर्व प्रकारे जबाबदारीने आदरणीय विनायक राऊत साहेबांसाठी काम केलेलं होतं. उरलेले जे 2 मतदारसंघ आहेत, कुडाळ मालवण असेल तिकडे वैभव नाईक साहेब उभे राहणार आहेत आमदार, तिथे सुद्धा त्यांना आमची मदतीची गरज आहे. आम्ही तो मतदारसंघात काहीच मागत नाही आहोत. आम्ही जिथे आमचं काम आहे, हा मतदारसंघ अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होता, काँग्रेस पक्षाकडे होता. प्रवीणभाई इथे आमदार होते, त्याच्यानंतर केसरकर राष्ट्रवादीतून आमदार होते. त्याच्यामुळे हा मतदारसंघ मागण्याचा अधिकार हा आमचा आहे असं मानून आम्ही चालतोय.
सावंत साहेब,
फार वेगवेगळ्या सुद्धा आहेत. महाराष्ट्रातले 288 मतदारसंघ आहेत, प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगळी आहे. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच सुटावा याच्यासाठी आम्ही आग्रही राहणारच आहोत.
काल मिलिंद नार्वेकर यांनी
कसं आहे की कोणाचं मत कोणाला गेलं हे कधीच कळत नाही. उद्या आम्ही सुद्धा असं क्लेम करू शकतो की ते जे मताधिक्य होतं ते आमचंच होतं, ते राष्ट्रवादीचंच होतं. हे मत उद्या तेच की आता तुम्ही जर असं म्हणताय का की तेवढी मतदान हे आता कोणीच क्लेम करू शकत नाही, कोणीच दावा करू शकत नाही की एवढं मतदान याचं आहे, तर कारण अनेक घडामोडी घडलेल्या आहेत राजकारणात, त्याच्यामुळे हा दावा आम्ही सुद्धा करू शकतो ना की आमचं सुद्धा मतदान तेवढंच आहे.
गेल्या 15-20 वर्षाची जागा वाटपाचा तिढा जर सुटला नाही.
कसं आहे हे बघा, आम्ही आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. हा पक्ष जो आहे हा एवढ्या मोठ्या संक्रमणातून जाऊन सुद्धा आदरणीय साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही राहिलेलो आहोत. पवार साहेब सांगतील तो आमच्यासाठी अंतिम शब्द असेल. आघाडीचं सरकार आणायचं आहे, आमच्या मित्रपक्षांनी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की जर त्यांना उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं असेल तर एक एक जागा निवडून आणणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी कधी कधी त्याग सुद्धा करायला लागला पाहिजे. आम्ही सुद्धा त्याग करतोय काही मतदारसंघात जिल्ह्यातल्या, त्याच्यामुळे जर उद्धव ठाकरेंना उद्या मुख्यमंत्री करायचं असेल तर एक एक जागा महाविकास आघाडीची निवडून येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याची गरज आहे.
पण उद्या सकाळी शिवसेना
हे शरद पवार साहेब सांगतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. आमच्या पक्षाचे सर्वोच्च नेते ते आहेत आणि पवार साहेब सांगतील हे आमच्या दृष्टीने काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. साहेबांचा शब्द अंतिम असेल.
महायुती.
मी काय म्हटलं की त्यांना जर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री आपल्याला करायचं असं ते म्हणत आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून, तर ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यांनी सुद्धा तसे प्रयत्न करायला पाहिजेत, आम्ही सुद्धा तसे प्रयत्न करतो. आमचं असं काहीच म्हणणं नाही की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ नये. आमची सुद्धा ती स्व इच्छा आहे. ते पूर्वी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी फार चांगलं काम केलेलं आहे कोरोनाच्या काळात.
त्या गोष्टीला आपण एक एक जागा निवडून येणं गरजेचं आहे, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री व्हायचा असेल तर. कसं आहे, मुळात लोकसभेची गणितं वेगळी आहेत, विधानसभेची गणितं वेगळी आहेत. त्याच्यामुळे ते जे वाढीव मतदान असेल ते विधानसभेला सुद्धा तसंच राहील असं कोणीच आज सांगू शकत नाही. लोकसभेची कदाचित परिस्थिती वेगळी असेल. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की लोकसभेला काय काय घटना घडल्या आहेत ते आता मी सांगायला नको, त्याच्यामुळे ती वेगळी परिस्थिती असेल. त्यावेळी नारायण राणेंकडे बघून कदाचित लोकांनी मतदान केलं असेल वाढीव, पण यावेळी तुमच्या इथल्या स्थानिक आमदारावर प्रचंड नाराजी असल्यामुळे ते जे वाढीव मतदान आहे ते आमच्याकडे सुद्धा वळू शकतं आणि तो प्रयत्न आमचा राहील. लोकांनी समजावं, हे बघा आम्ही आजही तेच म्हणतो मी परत एकदा की लोकांचे प्रश्न काय आहेत ते आम्ही घेऊन जातोय. ही यात्रा त्याच्यासाठीच आहे. आम्हाला कोणाला एका व्यक्तीला टार्गेट करून वगैरे काही करायचं नाहीये. एक व्यक्ती वाईट आहे किंवा हे काही वाईट नाही, लोकांचे प्रश्न आजपर्यंत का सुटले नाहीत याच्या मुळाशी आम्ही जाणार आहोत. कुठल्याही
तुम्ही असं प्रोजेक्ट असं काय केलेलं आहे की
आम्ही लोकांपर्यंत जाऊ त्यावेळी आम्हाला लोक सांगतील ना की बाबा हे असे असे प्रश्न आहेत, किंवा समजा रोजगार निर्माण नाही झाला तर मग रोजगार निर्माण होण्यासाठी काय करायला लागेल, याच्यासाठी तर आम्ही प्रयत्न केलो. आजपर्यंत तुम्ही त्यांना संधी दिलीत ना तुम्हाला की आजपर्यंत 3 टर्म तुम्ही त्यांना संधी दिलेली आहे, आमच्याकडे नवीन चेहरा आहे, त्यांना काहीतरी करायची इच्छा आहे आणि त्यांना तुम्ही संधी देऊन बघा की कुठेतरी त्याच्यातून मदत होईल तुम्हाला.
केसरकरांनी पण हेच सांगितलं.
हे आम्हाला लोकांना सांगायचं आहे म्हणूनच ही यात्रा आहे. संघातलाच आहे आणि तो मी आता का घेतोय कारण तो उद्या त्याचा एक प्रश्न आहे इथे आणि त्याच्यात तुमच्या स्थानिक आमदारांचा सुद्धा मोठा हात आहे त्याच्यात, की तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की केळूसला म्हणजे वेंगुर्ले तालुक्यात केळूस नावाचं गाव आहे, तिकडे आकाश फिश मिल म्हणून एक मोठी फिश मिल आहे. 2016 पासून ही फिश मिल चालू झालेली आहे आणि आता परिस्थिती एवढी भीषण झालेली आहे त्याच्यात. मी आज तुमच्याकडे सावंतवाडीत हा प्रश्न का मांडतोय, कारण उद्या त्या सर्व ग्रामस्थांचं उपोषण आहे. कारण गेली अनेक वर्ष त्यांनी या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. माश्यावर प्रक्रिया करून त्याचं पूर्ण सांडपाणी गावातल्या उघड्यावर सोडलं जातं. प्रचंड मोठी फिश मिल आहे ही आणि लोकांचं एवढंच म्हणणं होतं, वास्तविक त्यांना तिथल्या PHCने म्हणजे सुद्धा त्यांच्या विरोधात दाखला दिलेला असतानाही त्या फिश मिलच्या चालकांना आमदारांचा पाठिंबा असल्यामुळे गावातले स्थानिक लोक, जर तुम्ही त्या गावात गेलात तर तुम्ही तिथे राहूच शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. संपूर्ण विहिरी वगैरे सर्व त्या पाण्याने खराब झालेल्या आहेत. फार मोठी फिश मिल उभी केली, कदाचित तुमच्यापैकी काही लोकांनी बघितली असेल ती.
आणि विहिरी, आणि आता तर त्यांचे प्रयत्न असे चालले आहेत की सगळं पाणी समुद्रात कुठलीही प्रक्रिया न करता ते सांडपाणी समुद्रात सोडायचं. हा छोटा लघु उद्योग नाही, हा प्रचंड मोठा उद्योग आहे. तुम्ही कधीतरी जाऊन बघा तिकडे. तर आज तुमच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचं की उद्या त्यांचं जे उपोषण आहे त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. ही लोकं दुसरीकडून आली आहेत आणि स्थानिक लोकांना त्रास देण्याचं काम प्रचंड मोठ्या प्रमाणात करतोय. आमचा पक्ष स्थानिकांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि त्या ग्रामस्थांना आमचा संपूर्णपणे पाठिंबा राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.